कदीम जालना पोलीस ठाण्यातील लिलाव प्रकरणात मोठा घोटाळा उघड. साद बीन मुबारक यांनी औरंगाबाद हायकोर्टाकडे याचिका केली दाखल. तब्बल लाखो रुपयांची वाहनं मातीमोल भावात विक्री, सहा नोव्हेंबर रोजी होणार सुनावणी. आज दिनांक बारा रोजी रविवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार कदीम जालना पोलीस ठाण्यातील बेवारस व जप्त वाहनांच्या लिलावामध्ये मोठा भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप होत असून या प्रकरणाची झळ आता थेट वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचली आहे. सामाजिक कार्यकर्ते साद बीन मुबारक चौस यांनी या गैरकारभाराविरोधात औरंगाबाद हायकोर्टात याचिका क्रमांक बारा पस्तीस ओब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करून पोलिसांच्या मनमानीवर जोरदार प्रहार केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त आणि जप्त केलेली लाखो रुपयांची वाहनं, दहा ते बारा लाखांची किंमत असलेली चारचाकी वाहनं फक्त एक लाख दोन हजार रुपयात लिलावात विक्री करण्यात आली आहेत. हे सर्व व्यवहार नियमांची पूर्णपणे पायमल्ली करून निवडक खरेदीदारांना लाभ देण्यासाठी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. साद चौस यांनी या प्रकरणाकडे तात्काळ कदीम जालना पोलीस ठाण्यातील जबाबदार अधिकाऱ्यांचं लक्ष वेधले. मात्र या गंभीर प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले. लिलावापूर्वी आरटीओकडून केवळ काही वाहनांचेच मूल्यांकन करण्यात आले होते, तर अनेक चांगल्या स्थितीतील वाहनांना सांगडा म्हणून दाखवून लोकांना फायद्याचा सौदा करून दिला गेला. या तक्रारदारानं सर्व प्रकाराची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षकांना लेखी स्वरूपात दिली, तरी त्यांच्या आदेशाकडे कदीम जालना पोलिसांनी पाठीमागे टाकल्यासारखी वागणूक दिली. चौकशी न करता सर्व काही गप्पच ठेवण्यात आले. त्यामुळे चौस यांनी हा विषय थेट औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या दारात नेला आणि एकूण बारा अधिकाऱ्यांना प्रतिवादी केलंय. या प्रकारामुळे जालना जिल्हा पोलिसातील भ्रष्टाचाराचा फोफावलेला चेहरा समोर आलाय. लाखो रुपयांची वाहनं कवडीमोल भावात विक्री करून सरकारी मालमत्तेची उघड लूट करण्यात आल्याचा आरोप होत असून या प्रकरणामुळे अनेक अधिकाऱ्यांच्या खुर्च्या डळमळीत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
रिट पिटीशन दाखिल करी आपने, क्या बोलना?
अ, हाईकोर्ट में मैंने अ, जालना पुलिस ने जब कार्रवाई नहीं करने के बाद मैंने हाईकोर्ट में अ, रिट पिटीशन दाखिल करा, जिसका नंबर बारह सौ पैंतीस ऑब्लिक दो हज़ार पच्चीस है और उसमें मैंने महासंचालक और विशेष पुलिस महानिरीक्षक को तकरार दिया था. कदीम जालने में जो पुलिस का माल चोरी जा रहा था, तो वो वो उस पर कोई एक्शन नहीं लेने के बाद मैंने महासंचालक और विशेष पुलिस महानिरीक्षक को तकरार करने के बाद वहां से उनके लेटर आने के बाद भी कदीम जालना अ, पुलिस ने, अ, कदीम जालना पीआई ने और जालना एसपी सर ने इस पर कोई एक्शन नहीं लिए, जिसकी वजह से वो मुद्दे माल आज लाखों रुपए का प्रशासन का घाटा हो गया. और आज दूसरा जो कोई भी माल जो चोरी होता है, पुलिस एक्शन लेती है और पुलिस का ही माल चोरी होने के बाद जिसकी पेट्रोलिंग थी उनको बचाने के लिए ये नीलामी अ, करी गई एक लाख दो हजार में, जबकि बारह लाख का माल था. तो मैंने इसके खिलाफ हाईकोर्ट में याचिका दाखिल करा और उसकी सुनवाई आने छह नवंबर को रखी गई.
क्या नाम?
साद बिन मुबारक, सामाजिक कार्यकर्ता.